लोकसभा निवडणुकीत महिला मतदाराच्या मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनातर्फे अनेक प्रयत्न केले जात आहेत. धनज खुर्द सर्कलचे पर्यवेक्षक तथा जिल्हा परिषद विद्यालय कामरगावचे सहाय्यक शिक्षक गोपाल खाडे व त्यांच्या सुविद्य पत्नी नीता यांनी आपल्या निवासस्थानी मतदान जनजागृतीची गुढी उभारून मतदारांना मतदान करण्यास प्रोत्साहित केले. वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी भुवनेश्वरी एस, तहसीलदार कुणाल झालटे, निवडणूक नायब तहसीलदार बनसोडे विनोद हरणे यांच्या मार्गदर्शनात खाडे कुटुंबियांनी मतदान जनजागृतीची गुढी उभारली. मतदानाची जनजागृती करताना विशेष करून त्यांनी महिला, दिव्यांग तसेच 85 वर्षावरील ज्येष्ठ मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. भारत हा भक्कम लोकशाही असलेला देश आहे. मतदानाबद्दल जनसामान्यांमध्ये जनजागृती व्हावी, चांगले आदर्श व सुशिक्षित उमेदवार निवडून यावेत, मतदानाची टक्केवारी वाढावी याचा संदेश गुढीच्या माध्यमातून देण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून गुढीच्या माध्यमातून दरवर्षी खाडे कुटुंबीय पर्यावरण वाचवा, लेक वाचवा, चिमणी वाचवा यासारखे संदेश देत असतात. या वर्षीचा उत्कृष्ट पर्यवेक्षकाचा पुरस्कार देऊन गोपाल खाडे यांना जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावर्षी येत्या 26 एप्रिलला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीचे औचित्य साधून मतदान जनजागृती गुढी उभारली आहे. तहसीलदार कुणाल झालटे, निवडणूक नायब तहसीलदार बनसोडे, नायब विनोद हरणे, राहुल वरघट, महेश धानोरकर, महेश मुकीरवार यांनी भेट देऊन खाडे कुटुंबियांचे कौतुक केले. यावेळी नीता खाडे यांनी सर्व महिला मतदारांनी आवर्जून मतदान करण्याचे आवाहन करून आपल्या जिल्ह्याचा मतदानाचा टक्का वाढवण्याचे आवाहन केले आहे.
20 एप्रिलला लोकसभेचं मतदान येऊ घातलेलं आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्वांना हेच सांगणं राहील की 26 एप्रिलला आपण आवर्जून यावं आणि आपलं अमूल्य मत द्यावं. या निमित्ताने आपल्या जिल्ह्यामध्ये महिलांविषयी आणि दिव्यांग व्यक्तींनी आवर्जून मतदान करावं, हा मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी शासन सर्व स्तरावर प्रयत्न करत आहेत. आपल्या वाशिमच्या आदरणीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस मॅडम यांनीही यासाठी विशेष प्रयत्न आणि मोहीम आखलेली आहे की महिलांचा या मतदानातील टक्का अवश्य वाढावा. तर आज या गुढीपाडव्याच्या निमित्ताने, या गुढीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना हेच सांगेन की आपण 26 एप्रिलला अवश्य मतदान करावं.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.